मित्रांनो नमस्कार. आजचा आपला टॉपिक आहे D A P. आपण सर्वजण D A पीचा वापर करतच असाल. काही लोक D A पीचा वापर करत नाही, त्याच्यामागे खूप मुख्य कारणं आहेत. तर आपण बघूया D A पीचा वापर करणं योग्य आहे की चुकीचं आहे. तर हे बघा, D A P म्हणजे काय पहिले ते जाणून घेऊया. D A P म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट. यामध्ये चौसष्ट टक्के न्यूट्रिएंट असतात, त्यापैकी अठरा टक्के हे नायट्रोजन असतं आणि जे शेहेचाळीस टक्के असतं ते असतं फॉस्फरस. आपण त्याला अठरा शेहेचाळीस असं पण म्हणतो. D A P वेगवेगळ्या कलरमध्ये येतं, वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळ्या कलरमध्ये असतं. काही व्हाईट कलरमध्ये असतं, काही ब्लॅकमध्ये असतं, तर काही ब्राऊन कलरमध्ये असतं. त्यापैकी जे व्हाईट कलरमध्ये आहे ते बाकीच्यांच्या तुलनेत लवकर विरघळतं. तर आपण बघूया की D A P कोणी वापरावे आणि कोणी वापरू नये, आणि वापरलं तर काय करावे किंवा वापरण्याआधी काय करावे. तर D A P ज्यांना वापरायचं आहे त्यांनी वापरण्याआधी आपल्या पाण्याचा पी एच चेक करावा. जर आपला पाण्याचा पी एच हा आठच्या वर असेल, आठ point two three four five जर आठच्या वर असेल तर त्यांनी D A P वापरू नये. कारण जर आठ आठ पॉईंटच्या वर जर तुमचा पाण्याचा पी एच असेल आणि तेव्हा जर D A P जर वापरलं तर पी एच लेवल वाढून जाते आणि D A P जे आहे ते पूर्णपणे फुटून जातं. त्याचा झाडाला कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही. आणि ज्यांचा पी एच आठच्या आत आहे त्यांनी D A पीचा वापर केला तर चालेल, पण वापर करण्याआधी किंवा केल्यानंतर त्यामध्ये तुम्ही वापर करण्याआधी पी एच लेवल ही कमी केली तर तुम्हाला जास्त फायद्याचं ठरेल, किंवा वापर केल्यानंतर पी एच लेवल कमी करावी. तर पी एच लेवल कमी करण्यासाठी तुम्ही वापरण्याआधी एक तर फॉस्फेरिक ॲसिड सोडावे किंवा वापरल्यानंतर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड सोडावे. जर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिडचा जर वापर जर केला तर तुमच्या पाण्याची पी एच लेवल ही कमी होते आणि D A P टाकल्यानंतर पाण्याची पी एच लेवल ही वाढते. त्यामुळे फॉस्फेरिक ॲसिडचा जर उपयोग करून जर तुम्ही पाण्याचा पी एच लेवल हा कमी केला आणि नंतर डी ए पीचा वापर केला तर ते झाडाला लागू पडेल. किंवा D A P टाकल्यानंतर तुमचा पाण्याचा पी एच लेवल हा सात पॉईंटवरून जर आठवर गेला आणि त्यानंतर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड जर सोडलं तर पाण्याचा पी एच लेवल हा पुन्हा कमी होईल आणि D A P झाडाला उचलण्यास मदत होईल. तर त्यासाठी काही प्रॅक्टिकल करून बघितले तर ते बघूया आपण. प्रॅक्टिकल करण्यासाठी आपल्या विहिरीचं पाणी घेतलं एका ग्लासमध्ये आणि त्याचा पी एच चेक केला तर हा पी एच आठ पॉईंट दोन भरला आणि त्यानंतर त्या ग्लासमध्ये मी थोड्याशा प्रमाणात D A P mix केलं, जे ब्राऊन कलरचं होतं आपलं डाय अमोनियम फॉस्फेट त्यामध्ये मिक्स केलं. त्यामध्ये काही दाणे टाकल्यानंतर मी काडकीच्या साहाय्याने ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घेतलं. विरघळता विरघळता पी एच हा वाढत गेला आणि बघितलं तर D A P हे पाण्यामध्ये पूर्णपणे फुटून गेलं. जसं तुम्हाला माहीतच असेल, काही औषधं मिक्सिंग केल्यानंतर ते फुटून जातं आणि त्याचा कुठलाही उपयोग होत नाही, त्याप्रमाणे D A P हे पूर्णपणे फुटून गेलं. आणि त्यानंतर काही प्रयोग केले.
त्याचप्रमाणे एक दुसरा ग्लास घेतला, त्यामध्ये मी बिसलरीचे वॉटर टाकले, शुद्ध पाणी घेतलं आणि त्या पाण्याचा मी पी एच चेक करून बघितला. पी एच चेक केल्यानंतर त्या पाण्याचा पी एच हा सहा पॉईंट आठ लागला गेला आणि त्यानंतर मी त्या ग्लासमध्ये ज्या पाण्याचा पी एच सहा पॉईंट आठ लागला त्यामध्ये जे डी ए पीचं पाणी आहे, डी ए पीची निवडी घेतली आणि ती डी ए पीची निवडी त्या शुद्ध पाण्यामध्ये मी टाकली थोड्या थोड्या प्रमाणात हळूहळू. त्यानंतर बघितलं गेलं की पाण्याचा पी एच हा वाढत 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 सहा पॉईंट आठवरून पर्सेंटेज वाढत वाढत गेले आणि शेवटी मी आठ पॉईंट वनपर्यंत येऊस्तोवर थांबलो. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही जर शुद्ध पाण्यामध्ये जर डी ए पी जर मिक्स करत असाल तर तुमचा पाण्याचा पी एच लेवल वाढते हे सिद्ध होते. आणि ज्यावेळेस पाण्याची पी एच लेवल ही पाच पॉईंट पाच ते सातपर्यंत असते त्यावेळेस झाड हे पूर्णपणे इंटेक करतं ते खत किंवा तुम्ही काय पण देणार असेल ते. पण ज्यावेळेस पाण्याची पी एच लेवल ही सात पॉईंटच्या वर जसजशी हळूहळू वाढत जाते तसतसं ते खत इंटेक करण्यासाठी झाडाला प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळे आपण जे जास्त प्रमाणात खतं टाकतो ते इंटेक होत नाही. जर तुम्ही जर शंभर टक्के खत टाकत असाल तर तुमच्या झाडाला ते फक्त पाच ते दहा टक्केच लागू पडतं आणि आपला गैरसमज असा होतो की खत हे हळूहळू लागू राहिलं, त्याचबरोबर आपण बाकीचे पण खतं मिक्स करत असतो, तेच खतांचा रिझल्ट येत राहतो आणि तुमचं जे डी ए पीसारखं खत आहे त्याचा तुम्हाला कुठलाही फायदा होत नाही. त्यामुळे तुम्ही डी ए पीचा वापर हा करणे शक्यतो टाळावे. तर मग त्यानंतर जर ज्याप्रमाणे आपल्याला माहीतच आहे की डी ए पीसारख्या खतामध्ये झिंक सल्फेटसारखे जर खतं घेतले तर त्याचं फिक्सिंग होतं. तर त्यावर बी काही प्रयोग केले तर बघूया. मी पुन्हा ज्या ग्लासमध्ये आपण डी ए पी मिक्स केलं आणि त्या पाण्याचा पी एच लेवल हा आठ पॉईंट वनवर गेला, त्या पा पाण्याच्या ग्लासमध्ये मी काही प्रमाणात झिंक सल्फेट जे आपलं मायक्रोन्यूटन आहे, ज्याचा आपण त्रेपन्न किलोचा डोस येतो, त्यामध्ये झिंक सल्फेटसारखे मायक्रोन्यूटन असतात, झिंक, फेरस, मॅग्नेशियम वगैरे असतं त्याच्यामध्ये. त्यापैकी जे झिंक सल्फेट आहे त्यापैकी मी थोड्या प्रमाणात त्या डी ए पीच्या पाण्यामध्ये ज्याचा P H level D A P वापरल्यामुळे ज्या पाण्याचा पी एच लेवल वाढला त्या पाण्यामध्ये मी काही प्रमाणात झिंक सल्फेट मिक्स केलं आणि त्यानंतर एक ते दोन तासानंतर मी बघितलं तर दोन तास साधारणतः दोन तासानंतर जे झिंक सल्फेट आहे, जो झिंक सल्फेट टाकलं ज्या ग्लासमध्ये, त्या ग्लासमध्ये खाली पूर्णपणे एक सफेद थर जमा झाला. याच थराला आपण झिंक फॉस्फेट म्हणू शकतो. याचा अर्थ असा झाला तुमचं झिंक हे डी ए पीमधल्या फॉस्फेट संग फिक्स झालं आणि जे वर जे पाणी राहिलं ते तुमचं अमोनियम अमोनियम सल्फेट आपण त्याला म्हणू शकतो, अमोनियम सल्फेट तुमचं वर राहिलं आणि खाली झिंक फॉस्फेट हे पूर्णपणे तळाशी जमा झालं. या यावरून असं निदर्शनास आलं की तुमचं झिंक फॉस्फेट फिक्स झाल्यामुळे तुमच्या झाडाला नाही फॉस्फरस लागू पडला आणि नाही झिंक लागू पडलं, जेणेकरून तुमचे रिझल्ट आहे हे पूर्णपणे झिरो झाले किंवा पाच एक टक्के तुम्हाला फक्त रिझल्ट दिसून येतील. त्यामुळे डी ए पीमध्ये झिंक सल्फेटसारखे मायक्रोन्यूट्रन मिक्स करणं हे धोकादायक आहेच आहे, पण त्यापासून फायदा न होता नुकसानच होताना दिसून आलं. त्यानंतर ज्या ग्लासमध्ये डायअमोनियम फॉस्फेट होता आणि त्याच्यामध्ये झिंक सल्फेट मिक्स केलं, ज्याची खाली झिंक फॉस्फेट तयार झालं, त्या पाण्याचा मी पी एच चेक केला. तर त्या पाण्याचा पी एच हा आठ पॉईंट वनवरून सात पॉईंट दोनवर आला. याचाच निष्कर्ष असा निघतो की जेव्हा तुम्ही डायअमोनियम फॉस्फेटमध्ये झिंक सल्फेट मिक्स करतात त्यावेळेस एक वेगळ्या पद्धतीचा ॲसिडिक आम्ल तयार होतो आणि त्यामुळे तुमचा पाण्याचा पी एच हा कमी होतो. परंतु जे खाली झिंक फॉस्फेट तयार झालेलं आहे त्यामुळे तुमच्या झाडाला कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही, हे पण तितकंच खरं आहे. त्यानंतर <clears throat> त्यानंतर पुन्हा मी ज्या ग्लासमध्ये झिंक फॉस्फेटचा थर तयार झालेला होता त्या ग्लासमध्ये मी काही थोड्या प्रमाणात फॉस्फेरिक ॲसिड टाकलं, जेणेकरून जो तुमचा जे खाली जो थर तयार झालेला आहे झिंक फॉस्फेटचा त्याचं विघटन होतं की नाही हे बघण्यासाठी मी फॉस्फेरिक ॲसिडचा यूज केला. आणि जेव्हा मी बघितलं फॉस्फेरिक ॲसिड टाकल्यानंतर त्या पाण्याचा पी एच हा जवळजवळ पाच पॉईंट दोनवर आला. म्हणजे ज्या पाण्याचा पी एच सात पॉईंट दोन होता त्याच पाण्याचा पी एच हा पाच पॉईंट दोनवर आणण्यात आला. फॉस्फेरिक ॲसिडचा यूज केल्यानंतर काही कालांतरानंतरच रिझल्ट बघण्यात आले. तुम्ही पहिल्या इमेजमध्ये बघू शकतात ज्यामध्ये फॉस्फेरिक ॲसिड टाकलेलं नाही आहे आणि तुम्ही दुसरी इमेज बघू शकता ज्यामध्ये फॉस्फेरिक ॲसिड टाकलेलं आहे. पहिल्या इमेजमध्ये तुम्ही ठळकपणे झिंक फॉस्फेटचा थर बघू शकता जो आपल्या झाडाला कुठल्याही प्रकारे कामं पडणार नाही. आणि जो दुसरी इमेज आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की फॉस्फेरिक ॲसिड टाकल्यामुळे कशा पद्धतीने पी एच लेवल ही कमी झाली आणि जे विघटन झालेलं आहे झिंक फॉस्फेटचं, जेणेकरून जे तुमचं फिक्सिंग होतं डायअमोनियम फॉस्फेट आणि झिंक सल्फेट मिक्स केल्यानंतर जे तुमचं फिक्सिंग होतं झिंक फॉस झिंकचं आणि डायअमोनियम फॉस्फेटचं, त्याचं पूर्णपणे विघटन झालेलं तुम्हाला दिसून येईल. याचाच अर्थ असा होतो, जर तुम्ही डायअमोनियमसारखे जर खतं जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये तुम्ही डोसमध्ये वापर करत असाल तर तुम्ही त्यावर जर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिडचा जर वापर जर केला तर तुम्हाला डायअमोनियम फॉस्फेटचे पण चांगल्या पद्धतीनं रिझल्ट मिळून येतील. किंवा जर तुम्ही डायअमोनियम फॉस्फेटमध्ये डी ए पीमध्ये जर तुम्ही झिंक सल्फेट जर वापरून बसलेले असाल तर तुम्ही जर फॉस्फेरिक ॲसिडचा यूज केला तर त्यापासूनही तुम्हाला जे खत तुम्हाला दहा टक्के लागू पडणार होतं ते कमीत कमी पन्नास टक्के तरी तुम्हाला लागू पडेल.
तर मग मित्रांनो, यावरून असं समजण्यात येतं की शक्यतो डी ए पीचा वापर करणे टाळावेच. जर डी ए पीचा वापर जर करून बसले असाल तर तुम्ही त्यावर फॉस्फरिक ॲसिडचा यूज करून तुम्ही पाण्याची पी एच लेवल ही करून तुम्ही त्याचा झाडांना फायदा करून घेऊ शकतात. तर मग डी ए पी वापरणं पूर्णपणे बंद करणं योग्य आहे का? मग डी ए पीमधून जे फॉस्फरस मिळतो तर तो कुठून द्यायला पाहिजे? तर तुम्ही डी ए पीला उत्तम पर्याय म्हणून तुम्ही जे आपलं जे लिक्विड ग्रेड आहे बारा एकसष्ट, त्यालाच आपण एम ए पी म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट म्हणू शकतो. हे तुम्हाला एकदम योग्य आणि चांगल्या प्रतीचं फॉस्फरस अवेलेबल करून देऊ शकतं. तर तुम्ही शक्यतो डी ए पीऐवजी जर तुम्ही बारा एकसष्टचा जर यूज जर केला तर तुमचा पाण्याचा पी एच लेवलमध्ये कुठलाही बिघाड होणार नाही. तुम्हाला फॉस्फेरिक ॲसिड वापरण्याची पण जास्त गरज पडणार नाही आणि तुमच्या झाडाला कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत तुम्हाला फॉस्फरस अवेलेबल होईल. आणि बारा एकसष्टचा एक महत्त्वाचा जो पार्ट आहे की तुम्ही त्यामध्ये जर झिंक सल्फेट जर मिक्स केलं तर तुमच्यामध्ये कुठलाही कुठलाही फिक्सिंग होणार नाही, एकदम क्लीन वॉटर दिसते, त्यामध्ये असा कुठलाही थर जमा होणार नाही. आपण जे थर बघितले म ज्यामध्ये आपण फॉस्फरिक ॲसिड टाकला तरी पण काही प्रमाणात तुम्हाला थर दिसून येईल, पण बारा एकसष्टमध्ये जर तुम्ही जर झिंक सल्फेट मिक्स केलं तर असा कुठल्याही प्रकारचा थर तुम्हाला दिसणार नाही. मग याचाच अर्थ की तुमचा पाण्याचा पी एच लेवल व्यवस्थित असू किंवा नसो, असला तर चांगलंच आहे, नसला तर तुम्ही फॉस्फरिक ॲसिडचा यूज करा. पण मग जर नसला, जर तुमचा पाण्याचा पी एच लेवल हा सात पॉईंटच्या वर असला, साडेसात आठ जरी असला आणि तुम्ही जर बारा एकसष्टचा जर यूज जर केला तरीही तुमच्या पाण्याचा पी एच लेवल हा कमी होतो. तुम्ही घरी प्रॅक्टिकल करून बघा, तुम्ही ग्लास घ्या आणि त्याचा पी एच काढा, जर तो आठपर्यंत असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही बारा एकसष्ट जर टाकलं तर तुमचा पाण्याचा पी एच लेवल हा न्यूट्रल करायचं कामसुद्धा बारा एकसष्ट करतं. त्यामुळे तुम्ही डी ए पीऐवजी बारा एकसष्टचा वापर केला तर खूप चांगलं राहील. आणि आता राहिली गोष्ट, आपण जे रिकटसाठी डोस टाकलेले आहेत त्यानंतर आपल्याला ज्यामध्ये डोसमध्ये आपण डी ए पी आणि अमोनियम सल्फेट घेतलेलं होतं. आता ज्यांची रानं फुटी निघाल्या आहेत आणि त्यानंतर त्यांना मायक्रोन्यूटन द्यायचे आहेत, तर मायक्रोन्यूटन देण्याआधी त्यांनी एक काम करावे की फॉस्फरिक ॲसिडचा यूज करावा, फॉस्फरिक ॲसिड सोडावे आणि त्यानंतर दोन दिवसांनी तुम्ही मायक्रोन्यूटन सोडावे, जेणेकरून तुम्हाला खाली दिलेला फॉस्फरसचा पण चांगल्या पद्धतीनं लागू प होईल आणि तुम्ही जे नंतर जे मायक्रोन्यूटन देणार आहे ते कुठल्या प्रकारे फिक्स न होता तुम्हाला ते झाडाला पूर्णपणे लागू पडतील. त्यामुळे फॉस्फरिकचा ॲसिड यूज करावे ज्यांनी डी ए पी वापरले त्यांच्यासाठी. शक्यतो जर तुम्हाला डी ए पी जर वापरायचंच असेल तर डी ए पी शक्यतो पावसाळ्यामध्ये जर वापरले तर रिझल्ट येण्याचे चान्सेस असतात. कारण त्यामागे कारण असं आहे, ज्यावेळेस तुमचं जे पाऊस पडतो, पावसाचं पाणी पडल्यानंतर तुम्ही जर पावसाच्या पाण्याचा पी एच चेक केला तर हा सहा पॉईंटच्या आसपास असतो.
जो आपलं जे इतर वापरातील पाणी आहे त्याच्यापेक्षा त्याचा पी एच हा खूप कमी असतो. तर त्यावेळेस काय होतं, आपल्या जमिनीचा जो जमिनीत जे पाणी देतो त्याचा पण पी एच लेवल कमी असतो. त्यामुळे आपण जेव्हा सप्टेंबर ऑक्टोंबर छाटणीमध्ये जेव्हा आपण D A P use करतो डोसेसमध्ये, त्याचा आपल्याला जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत फायदा झाडाला होऊ शकतो. कारण पावसाचा पाणी पडल्यानंतर त्याचा पी एच हा कमी कमी होत राहतो किंवा आधीच कमी झालेला असतो. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोंबर छाटणीमध्ये शक्यतो जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. पण जे एप्रिल छाटणीला किंवा रिकडच्या रानांसाठी मा जानेवारी फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये जे रिकड घेतो आपण त्यावेळेस शक्यतो डी ए पीचा वापर करणे टाळावे. आणि जर वापर केलेला असेलच तर त्यावर एवढं घाबरून जाण्यासारखं काही नाही. फक्त तुम्ही फॉस्फेरिक ॲसिडचा वापर जर केला तर तुमचं योग्य ते सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ टाकलेले नव्हते, थोडं कामाचं लोड आणि आजारपण, त्यामुळे थोडा एवढा टाईम भेटला नाही. तर इथून पुढे तुमचं रिकडचं पुढचं शेड्यूल पण टाकण्यात येईल. खोड खोडकीड व्यवस्थेबद्दल टाकण्यात, पाण्या खोडकीड व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याबद्दल काही दोन तीन व्हिडिओ टाकायचे आहेत, तर ते आता टाकणार आहेत मी. तरी जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर कृपया प्लीज लाईक करा. लाईक केल्यामुळे तुम्हाला माहीतच मला चांगला सपोर्ट मिळतो, बाकी दुसरं काही नाही. आणि जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्यावे, एवढीच विनंती. ठीक आहे, धन्यवाद.